Geo Marathi, ते धडक बेधडक.
नमस्कार. दे धडक आणि बेधडक Geo Marathi न्यूज चॅनल आता tasgao भागात सुरू. tasgao तालुक्यातील सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी Geo Marathi Tasgaon या आपल्या नव्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. tasgao तालुक्यातील योगेवाडी येथे दरोडेखोरांच्या चारचाकी गाडीचा अपघात झालाय. या अपघातानंतर सराफाला लुटून पळून जाणाऱ्या टोळीतील एका दरोडेखोराला पोलिसांनी अटक केली आहे. योगेवाडी परिसरातील डोंगराच्या दिशेने पळून जाणाऱ्या या दरोडेखोराला पोलिसांनी सिने स्टाईल पाठलाग करून पकडलंय. भुईंजजवळ झालेल्या दरोड्यानंतर अवघ्या तीन तासातच या दरोडेखोराला पोलिसांनी जेरबंद केलंय. तर या दरोड्यातील अन्य आठ ते नऊ दरोडेखोरांनी योगेवाडीच्या डोंगराकडे पलायन केलंय. खानापूर तालुक्यातील सराफ व्यापारी विशाल पोपट हसबे राहणार हिवरे हे आपल्या सहकाऱ्यासोबत वीस लाखांची रोकड घेऊन चारचाकी वाहनातून निघाले होते. सातारा जिल्ह्यातील भुईंज police ठाण्याच्या हद्दीत आल्यानंतर सुमारे आठ ते दहा दरोडेखोरांनी त्यांची गाडी अडवली. या दरोडेखोरांनी विशाल हसबे आणि त्यांच्या सहकारी मित्राला बेदम मारहाण करत वाहनातील सुमारे वीस लाखांची रोकड लुटून पळ काढला. सदर दरोडेखोरांची ही टोळी सांगलीच्या दिशेने पळून गेल्याची माहिती सातारा कंट्रोल रूमकडून सांगली पोलिसांना देण्यात आली. यानंतर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे police निरीक्षक सतीश शिंदे यांनी दरोडेखोरांना पकडण्यासाठी जोरदार फिल्डिंग लावली. त्यानुसार police head constable Uday Salunkhe आणि सागर टिंगरे यांना दरोडेखोरांची ही टोळी मनेराजुरी योगेवाडी परिसरात निघाल्याची माहिती मिळाली. यानंतर सांगली पोलिसांकडून या दरोडेखोरांचा पाठलाग सुरू असतानाच दरोडेखोरांच्या गाडीचा tasgao तालुक्यातील योगेवाडीजवळ अपघात झाला. यानंतर गाडीतील दरोडेखोरांनी गाडी सोडून घटनास्थळावरून योगेवाडीच्या डोंगराकडे पलायन केले. यावेळी सांगलीच्या स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकाने सिने स्टाईल पाठलाग करून या दरोडेखोरांपैकी विनीत राधाकृष्णन वय तीस राहणार पलाकाड राज्य केरळ याला अटक केली आहे. तर अन्य दरोडेखोर डोंगराच्या दिशेने पळून गेले आहेत. सदरचा अटक आरोपी हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्याच्यावर हायवेवर दरोडा टाकल्याचे गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. किरण देवकुळे यांच्यासह Geo Marathi news Tasgaon.
Geo Marathi, ते धडक बेधडक.